नमस्कार मंडळी, स्मार्ट ट्रॅव्हलर पॉडकास्ट सिरीजमध्ये आपलं परत स्वागत आहे. आज परत मी एकटाच आहे तुमच्याशी बोलणार आहे, कारण हा विषय खूप वेगळा आहे आणि म्हटलं मीच तुमच्याशी संवाद साधतो या विषयावर. आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिना आला की सगळ्यांना सुट्ट्यांचे वेध लागतात. सुट्टीत कुठे फिरायला जायचं हे सगळे ठरवायला लागतात आणि सगळ्यांच्या डोक्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे युरोप. आता युरोप एवढा मोठा खंड आहे की ते टूरला जायचं म्हणजे खूप चांगलं प्लॅनिंग करायला लागतं आणि युरोपची टूर करणारे आपल्याकडे खूप छोटे मोठे असे ट्रॅव्हल कंपन्या आहेत ज्या छान युरोपच्या टूर करतात. तुमच्याबरोबर टूर लीडर असतो, टूर मॅनेजर असतो, तुम्हाला इंडियन फूड मिळतं, कधी कधी महाराष्ट्रीयन फूडचं तुम्हाला खायला मिळतं त्यांच्या टूरवर. तो एकदम सर्वोत्तम पर्याय युरोप बघायचा. त्यांचे आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, इव्हन एकवीस बावीस दिवसाच्या पण टूर असतात. तर तो एक चांगलाच पर्याय युरोप बघायचा, प्रश्नच नाही याच्यामध्ये काही. पण या सगळ्यांच्या टूर मला वाटतं अडीच तीन लाखाच्या किंवा दोन लाखाच्या पुढेच प्रत्येकाचा खर्च आहे, कमीत कमी असं मी म्हणतो, बरोबर आहे. तर तुमच्याकडे जर बजेट कमी आहे, तुमच्याकडे दिवस सात सहा ते सात दिवसच आहेत, पण तुम्हाला युरोप बघायचं आहे, तुम्हाला फ्रान्समध्ये फक्त एक चार दिवस किंवा पाच दिवस फ्रान्समध्ये जायचं आहे, तुम्हाला एक सहा दिवस फक्त स्वित्झर्लंड करायचं आहे, तुम्हाला एक सहा ते सात दिवस पॅरिस आणि जेनिव्हा स्वित्झर्लंडमधलं असं काहीतरी करायचं आहे, किंवा आठ दिवस पॅरिस आणि स्वित्झर्लंड करायचं आहे. तर असे पर्याय करताना ऑप्शन्स काय आहेत आपल्याकडे की ही दोनच देश आणि आठच दिवसात करायचे, खर्चही कमी करायचे. तर अशाच आपल्याकडे ऑप्शन काय राहतो? अशाच आपल्याकडे ऑप्शन आहे जो एक गेम चेंजिंग आहे या सगळ्या टुरिझम ह्याच्यामध्ये, तो म्हणजे Eurail पास, रेल्वे पास. तुम्ही म्हणा रेल्वे पास म्हणजे काय? आता आपण जसं मुंबईतलं लोकलचा पास असतो किंवा पुण्यात आपण बघितलं की अनेक छोट्या छोट्या शहरांमध्ये तिथल्या लोकल बसचा एक पास असतो. हे जे पास आहे, तुम्ही तो पास घेतला की तुम्ही महिनाभर मुंबईत लोकलमध्ये कुठल्याही लोकलमध्ये चढून तुम्ही कसाही प्रवास करू शकता. त्यातसुद्धा फर्स्ट क्लास, सेकंड क्लास असे वेगवेगळे पर्याय आहेत पासचे. युरोपमध्ये काय आहे, युरोपमध्ये रेल्वे नेटवर्क खूप विस्तारलेलं आहे. हे सगळं रेल्वे नेटवर्क आपल्याला वापरता येईल असा एक टोटल कॉम्प्रिहेन्सिव्ह एक रेल्वे पास मिळतो आपल्याला, जो आपल्याला भारतात विकत घेता येतो. आणि हा रेल्वे पास युरोपमधल्या तेहतीस देशांमध्ये चालतो. तुमच्या डोक्यात कुठलाही देश असेल, अगदी नॉर्थ नॉर्वेपासनं साऊथ इटलीपर्यंत किंवा ईस्ट स्पेनपासनं अगदी इकडे झेकोस्लोवाकियापर्यंत कुठल्याही देशात हा पास चालतो. आणि याच्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी ज्या मी आता पुढे तुम्हाला सांगेनच. एक तर तेहतीस देश आपण कव्हर करू शकतो. पासच्या किमती खूप रिझनेबल आहेत. परत हा पास असा आहे की तो ई पास आहे, म्हणजे तुम्हाला कुठे प्रिंट घ्यायची आहे काही नाही, त्यांचं एक ॲप असतं, तुम्ही ई पास मोबाईलवर ठेवायचा आणि तो तुम्हाला कुठेही कसाही वापरता येतो. या देशामधल्या कुठल्याही ट्रेनमध्ये तुम्ही तो पास वापरू शकता. तुम्हाला फ्री ट्रॅव्हल आहे.
एक लक्षात घ्या, कुठेही तुम्हाला खर्च करा, तुम्ही एकदा पास घेतला, तुम्ही कुठल्याही ट्रेनमध्ये चढा, कुठेही उतरा, तुम्हाला कुठलाही खर्च पडत नाही. अर्थात तुम्हाला जर सीट रिझर्वेशन करायचं असेल तर त्याला वेगळा चार्ज पडतो, तो पण खूप नॉमिनल आहे, फार मोठं खर्चिक बाब नाही आहे ती. आणि शिवाय तुम्हाला ज्या प्रीमियम ट्रेन्स आहेत, जसं for example London to Paris येणारी युरोस्टार, ती प्रीमियम ट्रेन आहे, किंवा जर्मनीमध्ये एक I C नावाच्या प्रीमियम ट्रेन चालतात, किंवा फ्रान्समध्ये टी जी व्ही नावाच्या रेल्वे आहेत, ज्या प्रीमियम रेल्वे आहेत ज्या अडीचशे तीनशे किलोमीटरच्या स्पीडने वगैरे धावतात. या ट्रेन्सचं आपल्याला काही एक नॉमिनल प्रीमियम भरून बुकिंग करायला लागतं. तुम्हाला तिकीट चार्ज नाही पडत, पण बुकिंग कंपल्सरी करायला लागतं, त्याचा एक तुम्हाला नॉमिनल चार्ज पडतो. पण लक्षात घ्या की एवढ्या मोठ्या रेल्वे नेटवर्कमध्ये आपण ह्या पासच्या किमतीत साधारण आपण एक पंधरा दिवसाचा पास बघितला, Eurail pass जो म्हणतो आपण, तर युरोप Eurail म्हणजे युरोप रेल्वे, युरोपियन रेल्वे म्हणून तो Eurail. तर युरेलचा पास जर आपण बघितला, साधारण पंधरा दिवसाचा पास जर बघितला तो साधारण पाचशे साडेपाचशे, मला वाटतं पा साडेपाचशे पाचशे साठ युरोच्या आसपास आहे. म्हणजे साधारण एक पन्नास हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला पंधरा दिवसाचा पास मिळतो, unlimited travel across railway network of thirty three countries. Me imagine करा तुमचा केवढा खर्च वाचतो ट्रान्सपोर्टमध्ये. शिवाय युरोपमधले ज्या रेल्वे आहेत त्याच्यात तुम्हाला लगेजची पण सोय आहे, लगेज नेता येतं. आणि बरेचसे युरोपियन रेल्वे ह्या लो फ्लोअर रेल्वे आहेत. लो फ्लोअर म्हणजे प्लॅटफॉर्मची लेवल आणि त्या कंपार्टमेंटची लेवल ऑलमोस्ट सेम आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्याकडे जसं आपल्याला तीन चार पायऱ्या चढून लगेज आत न्यायला लागतं, ते खूप डिफिकल्ट काम असतं. इथे कसं होतं, रेल्वे प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचा कोच हा एकाच लेवलला असल्यामुळे लगेज तुम्हाला प्लॅटफॉर्मवरनं आत नेणं आणि बाहेर काढणं अतिशय सोपं असतं. शिवाय इथे लगेज स्टोअर करायला सुद्धा जागा आहे, तुमच्या डोक्यावर पण लगेज ठेवायला जागा असते. अर्थात या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, ती म्हणजे या केसमध्ये अशा प्रकारच्या ट्रॅव्हलमध्ये रेल्वे पास घेऊन ट्रॅव्हल करणं हा एवढा सोपा नाही आहे. ह्याला तुम्ही थोडेसे एक्सप्लोरेटरी नेचरचे पाहिजे, थोडेसे तुम्ही ॲडव्हेंचरस पाहिजे, कारण ह्यात तुम्हाला कुठे महाराष्ट्रीयन फूड, इंडियन फूड हे प्रत्येक ठिकाणी मिळेल याचा भरोसा नाही. शिवाय तुम्हाला तुम्ही उतरलात की लगेच गाडी आली पिकअपला असं होत नाही. त्यामुळे तुम्ही थोडंसं ॲडव्हेंचरस जर असाल, तुम्हाला थोडंसं स्वतःहून तो ती सिटी एक्सप्लोर करायची असेल तर रेल्वे पास घेऊन युरोप करणं ह्याच्यासारखं दुसरं चांगलं ऑप्शन नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्लस पॉईंट्स काय त्याचे, हे मी म्हटल्याप्रमाणे तेहतीस देशांमध्ये हा पास चालतो. तुम्ही कुठल्याही ट्रेनमध्ये कधीही बोर्ड करू शकता, तुम्हाला काही तिकीट काढायला लागत नाही, काही नाही, पास दाखवायचा आणि तुम्ही जायचं. तुम्हाला ह्याच्यात शिवाय ॲडॉन्स पण आहेत, तुम्हाला बरेच म्युझियम्समध्ये फ्री एंट्री मिळते या पासच्या जोरावर. तुम्हाला बरेच जे प्रीमियम रेल्वे आहे तिथे डिस्काउंट मिळतो, काही प्रीमियम साईटसिंगला तुम्हाला डिस्काउंट मिळतो या पासमुळे. म्हणजे हा पास घेण्याचे फायदे तसे अनेक आहेत. एक महत्त्वाचा फायदा दुसरा म्हणजे या पासमध्ये जे यंग किड्स आहेत, सहा ते अकरा या वयोगटातली मुलं इथे फ्री ट्रॅव्हल करतात.
म्हणजे तुम्ही जर दोन नवरा बायको आणि दोन मुलं असतील दहा आणि आठ वर्षाची वगैरे, तर मुलं फ्री ट्रॅव्हल करतात. जस्ट इमॅजिन तुमचं केवढं सेव्हिंग होतं आहे सगळ्यामध्ये. शिवाय जे यूथ आहेत साधारण अकरा ते एकवीस या वयोगटातले, त्यांना कमीत कमी पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट मिळतं या पास होल्डर फेअरमध्ये. म्हणजे तुम्ही जर फॅमिली ट्रॅव्हल करणार असाल तर तुमचा किती सेव्हिंग होतो या पास घेतल्यामुळे ते तुम्ही जस्ट कॅल्क्युलेट करून तुम्हाला सहज कळू शकता. म्हणजे दोन ॲडल्ट असतील तर मी म्हटल्याप्रमाणे पाचशे ऐंशी डॉल युरो साधारण पडतो, म्हणजे साधारण एक पन्नास एकावन्न हजार रुपये झाले. इंटू दोन म्हणजे एक लाख एक लाख दहामध्ये तुमच्या दोघांचं आलं. तुमची मुलं असतील तुमच्याबरोबर सात आणि आठ वर्षाची, तर तसेही फ्री ट्रॅव्हल करतात. म्हणजे चार लोकांना युरोपमध्ये अख्खा ट्रान्सपोर्ट कॉस्ट फक्त एक लाख ते एक लाख दहा हजार रुपये झाला, which is so negligible. तुम्ही त्यात हॉटेल जरी ॲड केले आठ दिवसाचे, साधारण युरोपमध्ये माझ्या मते कुठल्याही तुम्ही सिटीमध्ये घ्या, साधारण शंभर एकशे वीस एकशे तीस युरोच्या आसपास हॉटेल पडतात. म्हणजे साधारण एक आपण नऊ ते दहा हजार रुपये पर नाईट पकडलं तर फोर्टीन नाईट फिफ्टीन डेजचा हॉटेल खर्च आपण जर ढोबळ हिशोबाने साधारण एक पंधराशे ते अठराशे युरो पकडला, म्हणजे साधारण एक दीड लाख रुपयाच्या आसपास तो खर्च आला. ट्रान्सपोर्ट खर्च आपण बघितला पंधरा दिवसाचा युरेल पासचा खर्च साधारण एक लाख आहे. म्हणजे दीड आणि एक अडीच पावणे तीन लाखामध्ये चार लोकांची Europe trip with accommodation and transport ही होते. तुम्हाला कुठे खर्च करायचा आहे? फक्त तुमच्या जेवणावर. म्हणजे इतका नॉमिनल खर्चात तुमची युरोप ट्रिप पॉसिबल आहे. हे जर कपल असतील तर हा खर्च अजून कमी होईल, आठ दिवस तुम्ही गेला तर खर्च अजून कमी होईल. त्यामुळे स्वस्तात युरोप करायला ह्याच्याहून मला वाटत नाही दुसरा कुठला चांगला पर्याय आहे. आता हे पास घ्यायचे कुठे? हे पास तुम्हाला ऑनलाईन रेल युरोपच्या वेबसाईटवर मिळतात. हे पास तुमचा ट्रॅव्हल एजंट पण तुमच्या आता घेऊ शकतो. आणि म्हणल्याप्रमाणे हे सगळं पेपरलेस काम आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलवर ॲप असतो, तिकीट तुमच्या मोबाईलवर असतं. तुम्ही जो पहिला दिवस ट्रॅव्हल कराल, समज मी पाच तारखेला युरोपला लँड झालो कुठल्याही शहरात युरोपच्या, आणि मला सहा तारखेपासून पुढे तो पास वापरायचा आहे. सहा तारखेला तो पास जो माझ्या मोबाईलमध्ये आहे तो मी येऊन स्टेशनला जायचं, स्टेशनला तो पास ॲक्टिवेट करायचा, तिथून पुढे तो पास पंधरा दिवस व्हॅलिड असतो. माझा फिफ्टीन डेचा पास मी घेतला तर तेवढे दिवस तो व्हॅलिड असतो. त्यामुळे हे सगळं इतकं सिमलेस आणि सोपं काम आहे की मला वाटतं ह्या वर्षी खूप लोकांनी हा पर्याय निवडून युरोप नक्की फिरावा. यु युरोपमध्ये रेल्वेने ट्रॅव्हल करण्याचा दुसरा फायदा असा आहे की युरोपमधल्या प्रत्येक एअरपोर्टला स्वतःचं रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही फ्रँकफर्ट घ्या, झ्युरिक घ्या, अजूनही कुठलं घ्या. त्यामुळे तुम्ही लँड झालात फ्लाईटनी की फक्त तिथून आयदर खाली उतरा किंवा शेजारी रेल्वे स्टेशनला जा आणि तिथे ट्रेनमध्ये बसा. एवढं सोपं काम आहे. त्यामुळे फ्रॉम फ्लाईट टू रेल हा ट्रान्झिशन खूप सोपा आहे आणि तुम्ही तुमचा रेल पास लगेच वापरायला सुरू करू शकता.
आता ही युरेल, तुम्ही म्हणाल युरेल ग्लोबल पास मी जर घेतला तर मी कुठे शोधत बसू, कुठे फिरायचं, काय फिरायचं, ते कॉम्प्लिकेटेड होत नाही का? तर ह्या लोकांचे त्यांनी स्वतः बनवलेले एक पॅकेजेस पण आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला एक पास देतात. म्हणजे मी जसं स्कॅन्डिनेव्हिया म्हणलं, त्यांचे एक स्कॅन्डिनेव्हिया टूर पण असते, ज्याच्यात ते हॉटेल्स, तेच लोक हॉटेल बुक करतात, तेच तुम्हाला पास देतात, ते तुमचं साईटसिंग सगळं मॅनेज करतात, तुम्हाला काहीच करायचं नाही. फक्त मी म्हणलं तसं तुम्ही थोडंसं ॲडव्हेंचरस पाहिजे, थोडी चालायची तयारी पाहिजे, जेणेकरून तुम्ही ही अशी टूर पण त्यांच्या थ्रू घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला खूप बघायला लागत नाही. ते लोक सगळं तुमचं हॉटेल बुक करतात, तुमच्या आयटनरी ते लोक बनवतात आणि तुम्हाला रितसर तुमचं पॅकेज तसं करता येतं. म्हणजे it is almost like a regular tour, only thing you are on your own this time, not in a part of a group. म्हणजे आतापर्यंत आपण युरोपमधल्या युरोप युरेल ग्लोबल पासबद्दल बोलतो, जो वेगवेगळ्या आपण याच्यात मिळतो, पंधरा दिवस, एकवीस दिवस वगैरे मिळतो. आता तुम्हाला जर एकच देश करायचा आहे की तुम्हाला फक्त युके करायचं आहे, तुम्हाला फक्त फ्रान्स करायचं आहे, तुम्हाला फक्त नॉर्वे करायचं आहे, तुम्हाला फक्त जर्मनी करायचं आहे, तर हे सिंगल कंट्री पाससुद्धा मिळतात, जे युरेल ग्लोबल पास हे थोडे स्वस्त असतात आणि ते पण ह्याच पद्धतीने चालतात. ई पास आहे, वापरायला सोपा आहे, त्यात पण युथ डिस्काउंट आहे, त्यात पण चिल्ड्रन ट्रॅव्हल फ्री. त्यामुळे तो एक ऑप्शन पण असतो तुम्हाला, सिंगल कंट्री पास ज्याला म्हणतात, तो एकाच देशापुरता मर्यादित असतो. शिवाय असे काही रिजनल पासेस पण आहेत, जसं एक स्कॅन्डिनेव्हिया पास आहे. स्कॅन्डिनेव्हिया पास म्हणजे आपण नॉर्वे, फिनलंड, डेन्मार्क आणि स्वीडन हे जे चार स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज आहेत नॉर्थ ऑफ युरोप, हे देश करायला सुद्धा तुम्हाला एक वेगळा पास घेता तो, तुम्ही जर फक्त तेवढे चार देश ट्रॅव्हल करणार असाल तर. खासकर यावर्षी ज्यांना ऑरोरा बघायला जायचं आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये, जे फक्त त्याच भागात दिसतात, त्यांच्याकरता एक खूप चांगला पर्याय आहे स्कॅन्डिनेव्हिया रेल पास घेणं. किंवा एक बेनेलक्स नावाचा पास असतो, जो बेल्जियम, नेदरलँड आणि लक्झमबर्ग या तीन देशांपुरताच फक्त मर्यादित असतो, राईट. त्यामुळे युरेल ग्लोबल पास हा तुम्हाला ओव्हरऑल तीन चार कंट्री फिरायचे आहेत त्यांच्याकरता आयडियल आहे. तुम्हाला रिजनल लेवलला फिरायचं आहे फक्त स्कॅन्डिनेव्हिया, तर स्कॅन्डिनेव्हिया पास घ्या. किंवा एक कंट्रीमध्ये फिरायचं आहे तर सिंगल कंट्री पास घ्या, तो अजून स्वस्त आहे युरेल ग्लोबल पासपेक्षा. आता या सिंगल कंट्री पासमध्ये जो एक सर्वात पॉप्युलर पास आहे आणि सर्वात युरोपमधली पॉप्युलर कंट्री आहे ती म्हणजे स्वित्झर्लंड. मला वाटत नाही आपल्याकडे असं कोण असेल ज्याच्या बकेट लिस्टमध्ये एकदा तरी स्वित्झर्लंड ट्रॅव्हल हे नसेल. प्रत्येकाला इच्छा असते की आयुष्यात एकदा तरी स्वित्झर्लंड आपण बघावं, करेक्ट. तर स्वित्झर्लंड बघायला सुद्धा हा स्वित्झर्लंडचा एक रेल पास आहे. तो रेल पास आपल्याला तीन दिवस, चार दिवस, सहा दिवस, आठ दिवस आणि पंधरा दिवस अशा चार वेगवेगळ्या ड्युरेशन्सला मिळतो. त्याचंही असंच आहे, तो पास तुम्ही कुठेही घेऊ शकता. तो असंच ऑन डे वन तुम्ही जाऊन स्टेशनवर तो ॲक्टिवेट करायचा. आता स्वित्झर्लंड रेल पासचे फायदे काय आहेत?
एक तर तो स्वित्झर्लंड पुरताच आहे. दुसरं, या स्वित्झर्लंड रेल पासमुळे तुम्ही जो पास घेतलात त्यात तुम्हाला कमीत कमी पाचशे एक म्युझियम्स ज्या स्वित्झर्लंडमधले आहेत ती तुम्हाला फ्री एंट्री आहे. आणि स्वित्झर्लंडमधल्या म्युझियम ह्या नुसत्या अशा जाऊन बघितलं, पेंटिंग बघितलं, वा वा म्हणत बाहेर आलो अशा नाही आहेत. तिथले बरेचसे म्युझियम जे आहेत त्या इंटरॅक्टिव्ह म्युझियम आहेत. म्हणजे झ्युरिकमध्ये एक फिफा म्युझियम आहे जे तुम्ही ॲक्च्युअली फुटबॉल खेळू शकता व्हर्च्युअली. म्हणजे इतक्या क्लासिक किंवा चॉकलेट म्युझियम आहे जे तुम्ही ॲक्च्युअली तिथे चॉकलेट फाउंटन वगैरे बघायला मिळतं तुम्हाला. असे खूप इंटरॅक्टिव्ह म्युझियम जे आहेत स्वित्झर्लंडमध्ये ज्या तुम्ही वापरू शकता, जिथे फ्री एंट्री आहे तुम्हाला या पासमुळे. शिवाय तिथे लोकल बस सर्व्हिस आहे, तिथे फ्री एंट्री आहे. ज्या लेक क्रुझेस आहेत स्वित्झर्लंडमध्ये खूप ठिकाणी लेक क्रुझेस आहेत किंवा तुम्ही बोटीने point A to point B जाऊ शकता, इथे तुम्हाला फ्री एंट्री मिळते तुमच्या या पासमुळे. त्यामुळे ह्याचे अनेक असे फायदे असल्यामुळे स्वित्झर्लंड रेल पास हा खूप पॉप्युलर आहे आणि खूप लोक हा वापरतात. तर स्विस रेल पासमध्ये डिस्काउंट्स काय मिळतात? एक म्हणजे मुलांकरता, ओके, सहा ते सोळा या वयोगटातली मुलं फ्री ट्रॅव्हल करतात स्विस ट्रॅव्हल पासमध्ये. हां, म्हणजे तुमचे जर एक ॲडल्ट ट्रॅव्हल करतो विथ ॲडल्ट पास आणि एक चाइल्ड चाललाय जो ह्या वयोगटात पडतो सहा ते सोळा, तो फ्री ट्रॅव्हल करतो on the whole Swiss network. तर तुमच्या ॲडल्टकडे एक स्विस रेल पास आहे. दुसरं बिलो सिक्स तसंही इन्फंट आहे, तसे फ्री ट्रॅव्हल करतात. शिवाय सोळा ते चोवीस या वयोगटात तुम्हाला एक स्पेशल युथ फेअर मिळतं जे एक पंधरा वीस टक्क्यांनी स्वस्त असतं नॉर्मल ॲडल्ट फेअरपेक्षा. एक सिनियर सिटीजन डिस्काउंट फेअरसुद्धा मिळतं जे नॉर्मल ॲडल्ट फेअरपेक्षा दहा टक्के कमी असतं. त्यामुळे तुम्हाला जर चार लोकांची फॅमिली जाणार असेल, दोन ॲडल्ट आणि दोन लहान मुलं, मुलं तशी फ्री जातात, त्यामुळे फक्त दोन ॲडल्टचा तुम्हाला स्विस पासचा खर्च झाला, तुम्ही खर्च केलात की ऑटोमॅटिक तुम्हाला सगळा ट्रॅव्हल फ्री होतो स्वित्झर्लंडमध्ये, अक्रॉस रेल, अक्रॉस बस आणि अक्रॉस बोट. प्लस मी म्हटल्याप्रमाणे पाचशेहून जास्त म्युझियम्सना तुम्हाला फ्री एंट्री मिळते अक्रॉस स्वित्झर्लंड. आता स्वित्झर्लंडमध्ये गेलं म्हणल्यावर जे माउंटन एक्सकर्शन्स आहेत, म्हणजे युंगफ्राव असेल ज्याला टॉप ऑफ युरोप म्हणतात, माउंट टिटलीस आहे, पिलॅटस आहे, वेगळ्या प्रकारचे माउंटन एक्सकर्शन्स आहेत स्वित्झर्लंडमध्ये. शिवाय तिथे काही अशा स्पेशालिटी ट्रेन्स आहेत, जसं एक बर्निना एक्सप्रेस आहे, ग्लेशियर एक्सप्रेस आहे, एक चॉकलेट ट्रेन आहे. तर ह्या ज्या स्पेशालिटी ट्रेन्स आहेत ह्या सगळ्यांवर अर्थात तुम्हाला फ्री ट्रॅव्हल करता येतं काही वेळेला, काही वेळेला त्याला नॉमिनल चार्ज पडतो. पण तुम्ही स्विस पास घेतला तर तुम्हाला माउंट टिटलीसवर तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट मिळतं आणि युंगफ्राव जे टॉप ऑफ युरोप आपण म्हणतो त्या तिकिटावर तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट मिळतं. म्हणजे नॉर्मल जाऊन घेण्यापेक्षा स्विस पास थ्रू घेणं हे त्याचे दोन तीन अजून जास्त फायदे आहेत. स्वित्झर्लंडला जाण्या प्रत्येकाने दोन किंवा तीन पीक्स तर नक्कीच करावे.
माउंट टिटलीस तर आपण करतो, रोटेटिंग केबल कार आहे, आपण सगळीकडे बघितलं आहे, वेगळे यूट्यूब व्हिडिओ बघितले, तो करावा. युंगफ्राव टॉप ऑफ युरोप, युरोपमधलं हायेस्ट रेल्वे स्टेशन, तीन हजार चारशे चोपन्न मीटर असलेलं रेल्वे स्टेशन आहे ते. आणि तिथे आता इंडियन फूड अप्रतिम मिळतं युंगफ्रावला. त्यामुळे प्रत्येकाच्या बकेट लिस्ट म्हणजे स्वित्झर्लंड जसं आहे तसं स्वित्झर्लंडला युरोपमध्ये गेल्यावर युंगफ्रावला नक्कीच जावं, हे प्रत्येकाने आपल्या बकेट लिस्टमध्ये ठेवायलाच पाहिजे. अजून एक फायदा आहे तो म्हणजे त्यांची एक लगेज ट्रान्सफर सर्व्हिस आहे. म्हणजे उद्या मला सकाळी चेकआउट करायचं आहे, मला कुठेतरी एक साईटसिंग करून मी मी समज लुसनमध्ये आहे आणि मला एक साईटसिंग करून मी संध्याकाळी मला इंटरलाकनला जायचं आहे, दुसऱ्या गावात जायचं आहे राहायला, पण माझं लगेज मी घेऊन सगळीकडे जाऊ शकत नाही साईटसिंगला. तर त्यांची एक सर्व्हिस आहे ज्यात तुमचं लगेज तुम्ही तुमच्या तुमचं जे चेकआउट केलेलं हॉटेल आहे त्याच्या रिसेप्शनला सकाळी नऊ वाजेला ते लगेज ठेवायचं, त्याला ते एक टॅग देतो, टॅग तर लावून ठेवायचा, त्यांची सर्व्हिस येते, तुमचं लगेज पिकअप करते आणि बिफोर सिक्स ओ क्लॉक तुमच्या डेस्टिनेशन सिटीमध्ये, जे इंटरलाकन असेल का कुठलं असेल, तुमच्या डेस्टिनेशन सिटीमध्ये ते लगेज तुम्हाला ट्रान्सपोर्ट करून देतात, of course at a small fee. पण ही जी सर्व्हिस आहे जेणेकरून तुम्हाला दिवसभर तुमचं लगेज फिरवणं ह्याची काही गरज नाही आहे. बेसिक तुम्ही बॅकपॅक घेऊन तुम्ही साईटसिंग करून तुम्ही तुमची ट्रेन घेऊन तुमच्या हॉटेलला पोचा डेस्टिनेशनमध्ये, तुमचं लगेज तिथे संध्याकाळी सहापर्यंत डिलिव्हर झालेलं असेल. तर हे किती मोठा प्लस पॉईंट आहे जेणेकरून तुमची ट्रॅव्हल किती सीमलेस होऊ शकते. अर्थात मी म्हणल्याप्रमाणे तुम्ही थोडंसं ॲडव्हेंचरस पाहिजे, दारात गाडी आहे, गाडीत बसलो फिरायला गेलो असं इथे शक्यतो होत नाही. युरोपमध्ये कार्स तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे खूप कॉस्टली आहेत आणि कारने ट्रॅव्हल करायला कॉस्ट तुमची खूप वाढते युरोप टूरची. त्याला हा एक पर्याय आहे की जेणेकरून तुम्ही थोडंसं चालायची तयारी ठेवा. सेकंडली अँड मोस्ट इम्पॉर्टंटली, तुम्ही जेव्हा हॉटेल बुक करता, बरेचसे लोक आता ऑनलाईन हॉटेल बुक करतात किंवा तुम्ही जरी तुमच्या एजंट थ्रू बुकिंग करत असाल तर त्याला एक नक्की आवर्जून सांगायचं की जे जे रेल्वे स्टेशन्स आहेत या या शहरांमधली, तिथून वॉकिंग डिस्टन्समध्ये मला हॉटेल बुक कर, जेणेकरून काय होईल, तुमचं बॅगेज घेऊन तुम्ही इझिली चालत चालत सुद्धा तुमच्या हॉटेल जाऊ शकता. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण युरोपमध्ये युरोप टूरमध्ये खूप काय वेळा काय होतं की लोक युरोप सिटी सेंटरला हॉटेल जराशी महाग असतात compared to outskirts of the city. पण जेव्हा तुम्ही रेल्वेने ट्रॅव्हल करता, तुम्हाला तुमच्या तुमचं लगेज स्वतः घेऊन जायचं आहे, त्यामुळे सिटी सेंटरला राहणं याच्याशिवाय पर्याय नसतो. याचे फायदे पण दोन आहेत. एक तर रेल्वे स्टेशन सगळे सिटी सेंटरला असतात आणि सिटी सेंटर राहिल्यामुळे तुम्हाला ॲक्च्युली शहर ते नीट अनुभवायला मिळतं. आणि when you travel on your own, तुम्ही जे शहर अनुभवता ते ती मजाच एक वेगळी आहे. तिथलं लोकल फूड, लोकल कस्टम्स, लोकल बिल्डिंग युरोपमध्ये तर इतक्या अप्रतिम काय काय जुन्या बिल्डिंग्ज आहेत, हे तुम्ही नॉर्मल कुठल्या टूरमध्ये पटकन बघू शकत नाही. पण when you are staying in city centre, तुम्ही ऑन your own travel करता, इतके ऑप्शन तुमच्या ओपन होतात आणि तुम्ही ते जास्त चांगली तुमची टूर, तुम्ही चांगले एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही टूर करता तुमची. आता आपण स्विस पासच्या फायद्यांबद्दल बोललो, तर याचा खर्च किती होतो साधारण? तर आपण एक नॉर्मली स्वित्झर्लंडला गेलेला माणूस सहा ते सात दिवस स्विस टूर करतो, म्हणजे वन वीक वगैरे प्लॅन असते, प्लॅन असतो टूर करायचा. तर सहा दिवसाचा स्विस रेल पास जर आपण घेतला तर तो ॲडल्टला साधारण तीनशे ऐंशी स्विस फ्रँक पडतो. आता आजचा रेट आपण बघितला स्विस फ्रँकचा तीनशे ऐंशी म्हणजे साधारण छत्तीस ते सदतीस हजार रुपये झाले, शहाण्णव सत्त्याण्णव स्विस फ्रँकच्या सुमारास आहे. तर छत्तीस सदतीस हजार रुपयेमध्ये तुम्हाला सहा दिवस स्वित्झर्लंडमध्ये कुठेही अनलिमिटेड फिरता येतं. म्हणजे जर नवरा बायको हनीमूनला गेलेत तर त्यांचा लोकल ट्रॅव्हल खर्च सहा दिवसाला, म्हणजे फाय नाईट सिक्स डेज आपण म्हणतो, तर फाय नाईट सिक्स डेजचा ट्रान्सपोर्ट खर्च त्यांचा दोघांचा मिळून जेमतेम बहात्तर त्र्याहत्तर हजार रुपये होणार आहे. पंच्याहत्तर हजार पकडू आपण राऊंड फिगर. त्याच्यावर तुम्ही ॲड करा कुठे एक्सकर्शनला गेले ॲडिशनल किंवा हॉटेल स्टे जो फाईव्ह नाईट्स आहे, मी म्हटल्याप्रमाणे एक शंभर दीडशे युरोच्या आसपास हॉटेल पडतात, म्हणजे एक पाच रात्रीचा त्यांचा खर्च साधारण एक पन्नास हजार रुपये होतो. म्हणजे पहिले पंच्याहत्तर ट्रान्सपोर्टचे, हे पन्नास हजार रुपये अकोमोडेशन प्लस ब्रेकफास्ट, म्हणजे ते झालं सव्वा लाखात दोघांची टूर झाली स्वित्झर्लंडची. प्लस अजून काही एक्सकर्शन्स वगैरे केले, अजून एक वीस हजार रुपये वाढले. कुठे युंगफ्रॉला गेले तिथे डिस्काउंट पंचवीस टक्केच आहे, टिटीसला गेले तिथे डिस्काउंट पन्नास टक्केच आहे. हे जर ॲड केले अजून एक वीस पंचवीस हजार रुपये, तर दीड एक लाखामध्ये दोघांची एक सहा दिवसाची स्वित्झर्लंड टूर होते, जी मला वाटत नाही बाकी कुठल्याही सोर्सनी हे पॉसिबल आहे करणं किंवा कुठल्याही मोड ऑफ ट्रॅव्हलनी हे पॉसिबल आहे करणं. त्यामुळे ज्यांना ज्यांना यावर्षी युरोपला जायचं आहे त्यांनी हा युरोपियन रेल पास, ज्यांना अख्ख्या युरोपमध्ये फिरायचं आहे किंवा ज्यांना वन कंट्री पास आहेत, एकाच कंट्रीत फिरायचं आहे त्यांनी वन कंट्री पास बघावे. ज्यांना स्वित्झर्लंड करायचं आहे त्यांनी या स्विस रेल पासचा नक्की उपयोग करावा, जेणेकरून त्यांना एक इकॉनॉमिकल पण छान अशी ट्रिप करता येते. आता तुम्ही म्हणाल स्वित्झर्लंडला रेल पासने जायचं तर परत हॉटेल शोधा, मग ती स्टेशनच्या जवळ पाहिजेत, कशी आहे थ्री स्टार फोर स्टार काही कळत नाही, ऑनलाईन तर काही खूप वेळा कळत पण नाही. तर ह्याच्याकरता स्विस रेलनी काही लोकांची टायअप करून त्यांचे काही स्वतःचे पॅकेजेस बनवलेत. तर तुम्ही त्यांच्या ऑनलाईन वेबसाईटवर बघू शकता, तुम्ही त्यांच्या ट्रॅव्हल एजंटला भेटू शकता आणि रेडीमेड पॅकेज आहेत. एक अगदी बेसिक पॅकेज आहे two night Lucerne, two night Interlaken, म्हणजे जे मेन दोन शहरं आहेत जिथं तुम्ही माउंट टिटलीस किंवा पिलॅटस किंवा युंगफ्राव करू शकता, ही दोन मेन शहरं आहेत. ही दोन शहरं पकडून त्यांनी एक स्वतःचं पॅकेज बनवलं आहे, त्याच्यात सेकंड क्लास पास आहे, ज्याच्यात हॉटेल स्टे आहे, ज्याच्यामध्ये युंगफ्राव पिलॅटस एक्सकर्शन्स आहेत, त्यामध्ये म्युझियम एक एंट्री आहे. हे सगळं पॅकेज अराउंड तुम्हाला कपल विथ अ कपल असाल तर अराउंड एक पन्नास ते एक साठच्या दरम्यान, म्हणजे पंच्याहत्तर ते शहात्तर अठ्ठ्याहत्तर हजार पर पर्सन तुम्हाला हे बेसिक पॅकेज पडतं फाईव्ह डेजचं, including all these sightseeing वगैरे सगळं. तर हा पण एक चांगला पर्याय आहे तुम्हाला when you plan of going to Europe. तर म्हणजे तुम्हाला आमचा आजचा पॉडकास्टचा विषय कसा वाटला आणि आम्ही दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. आणि हो, तुम्ही जर कधी रेल्वे पासनी पूर्वी ट्रॅव्हल केला असेल, स्विस रेल पास असेल किंवा युरोपियन रेल्वे पास असेल, तर आम्हाला नक्की तुमचा फीडबॅक कळवा, तुमचा अनुभव कसा होता आणि ती तुम्हाला प्रोसेस कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. आणि यावर्षी तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला जर युरोपला जायचं असेल आणि असंच रेल्वे पास घेऊन either European pass, single country pass किंवा स्विस रेल पास हे घेऊन तुम्हाला युरोपची सफर करायची असेल आणि तुम्हाला त्यात गायडन्स हवा असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला हेल्प करू, जेणेकरून तुमचा सगळं आम्ही प्लॅनिंगमध्ये तुम्हाला मदत करून देऊ आणि तुम्हाला स्विस रेल पास आणि युरोपियन रेल्वे पास घेण्यात तुम्हाला आम्ही मदत करून देऊ. तर तुम्हाला आमचा चॅनल कसा वाटतो हे आम्हाला नक्की कळवा आणि आमचा चॅनल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठला विषय अजून हवा असेल या चॅनलमध्ये तर आम्हाला जरूर कळवा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली येतच आहेत. आम्ही तुमचा विषय जो आवडीचा विषय तो आम्ही नक्कीच घ्यायचा प्रयत्न करू पुढच्या कुठल्या तरी पॉडकास्टमध्ये. Thank you.